हाय गाईस, तर आलो होतो आम्ही नाही का इथं fish tank बघायला. इकडे बघा किती भारी भारी फिश टँक्स आहेत आणि त्याच्यामध्ये मासोळ्या बघा किती भारी भारी आहेत गाईस. तर ह्या बघा छोट्या छोट्या शार्क टाईपच्या मासोळ्या आहेत ह्या. तर आता हे बघा संपूर्ण दाखवतो मी तुम्हाला गाईस. इकडे बघून घ्या, हे बघा किती भारी भारी व्हाईट फिश आहेत. इकडे जेली फिश पण आहेत गाईस. खूप अशा सुंदर अशा प्रकारचं हे fish tank आहे. हे बघा, wow, what a beautiful fishes. इकडे बघा गाईस किती छोट्या छोट्या fishes आहेत, पुन्हा एकदम स्मॉल. हे फिश पॉट बघण्यासाठी आलतो. इकडे बघा किती खतरनाक व्ह्यू. आता लाईट लावले काकांनी. हे बघा सोनेरी मासोळ्या आहेत इकडे, ह्या पापलेट टाईपच्या मासोळ्या आहेत. बघून घ्या किती खतरनाक मासोळ्या आहेत गाईस. तर मी आहे ना त्या मासोळ्या बघून एकदम आश्चर्यचकित झालो भाई, किती खतरनाक मासोळ्या आहेत आणि समुद्रात कशा असतील मग. हे बघा पिराणा टाईपची मासोळी आहे ही, पिराणा नाही आहे पण. तर इकडे बघा या कोणत्या आहेत कान्नू गबदुल्या मासोळ्या, केवढा एक एक पहा गाईस. आणि बाहेर आलतो तर बाहेर हे बघा पॅरोट्स ते सगळे इथे आहेत. तर तुम्ही ना आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. खतरनाक खतरनाक व्हिडिओ येत जातील आपल्या चॅनलला, तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. हे बघा किती छान छान पॅरोट्स आहेत. तर चला मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये गाईस. बाय तोपर्यंत.